तुम्हाला हा प्रश्न कधी पडलेला आहे का बघा की तुमचा याच आई वडिलांच्या पोटी का जन्म झाला, तुम्हाला जे भाऊ बहीण मिळाले, तुम्हाला जे मित्र मिळाले, तुम्हाला जे दुश्मन मिळाले, तेच भाऊ बहीण दुश्मन तुम्हाला का मिळाले असेल, तुमच्या आयुष्यात येणारं प्रत्येक सुख दुःख हेच अशा पद्धतीनं का येत असेल, किंवा तुमचा जन्म टाटा, बिर्ला, अंबानी यांच्या घरात का झालेला नाही? आणि याच प्रश्नांची जर उत्तरं तुम्हाला पाहिजे असतील ना तर तुम्हाला कर्म कायदा कशा पद्धतीनं काम करतो ना हे समजून घेण्याची जास्त गरज आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की कर्म म्हणजे काय, त्यानंतर कर्म कायदा म्हणजे काय, तो कोणी तयार केला आणि त्या कर्माचे जे तीन प्रकार आहेत, क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळतील. तर सगळ्यात पहिला आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की कर्म म्हणजे काय. तर आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कामे करतो, ज्या काही क्रिया करतो ना, ही सगळी कर्म येतात. म्हणजे उठणे, बसणे, झोपणे, चालणे, फिरणे, ऐकणे, बघणे, ही सगळी जी काही आपण क्रिया करतो ना ते म्हणजे कर्म. बरं, आता कर्म कायदा म्हणजे काय? आपल्या आसपास पाहिलं तर तुम्हाला पोलीस डिपार्टमेंट तर प्रत्येकाच्या शहरात, प्रत्येकाच्या गावात आहेच. तर हे पोलीस डिपार्टमेंट ना त्याला घालून दिलेल्या नियमांनुसार ते कार्य करत असतं. एखादी बँक असू दे तर त्या बँकेचे काहीतरी रूल्स आहेत आणि त्या रूल्सनुसारच ती बँक स्वतःचं कार्य करते. आता स्वतःचं घरच घ्या ना, आपल्या स्वतःच्या घरामध्ये सुद्धा काहीतरी नियम आहेत आणि त्या नियमानुसार आपलं घर चालतंय. अशाच पद्धतीनं ना या ब्रह्मांडाचं संचलन व्यवस्थित चालण्यासाठी, म्हणजेच बघा, सूर्य योग्य वेळेस उगवतो, योग्य वेळेस मावळतो, त्यानंतर उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, हे ऋतू क्रमानेच येतात आणि क्रमानेच संपतात. पृथ्वी, ग्रह, नक्षत्र यांची फिरण्याची एक ठराविक गती ठरलेली असते आणि याच ब्रह्मांडाचं संचलन व्यवस्थित चालण्यासाठीच ना निसर्गाने काही नियम तयार केलात आणि याच नियमांना कर्मकायदा असं म्हटलं जातं. बरं, या कर्मकायद्याचे खास वैशिष्ट्य असे आहे की या कर्मकायद्यामध्ये थोडा सुद्धा घोटाळा होत नाही किंवा थोडी सुद्धा वशिलेबाजी चालत नाही. आता बघा ना की पृथ्वीनं जर स्वतःची फिरण्याची गतीच जर बदलली तर सगळं फिजिक्स कोसळून पडेल. म्हणून हेच या कर्मकायद्याचे खास वैशिष्ट्य आहे, जे निसर्गानं म्हणा किंवा देवानं निर्माण केलेलं आहे. आणि याच कर्मकायद्यानुसार ना सगळ्या या निसर्गातील, या ब्रह्मांडातील गोष्टी चालतात. आपण सुद्धा याच कर्मकायद्यानुसार चालतोय. तर आता पाहूयात की कर्माचे जे तीन प्रकार आहेत. सगळ्यात पहिला येतो तो क्रियमान कर्म. आता परत तेच, आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कर्मे करतो, ज्या काही कामं करतो, उठणे, बसणे, झोपणे, चालणे, ते आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण जी काही कामे करतो ना त्या सगळ्यांचा समावेश क्रियमान कर्मांमध्ये होतो. पण काही क्रियमान कर्मे असे असतात ना जे आपल्याला तत्काळ फळ देतात. म्हणजे बघा, तुम्हाला तहान लागली, तुम्ही पाणी प्यायला, तुमची तहान भागली, म्हणजेच काय झालं की तुम्ही पाणी पिण्याचे कर्म केलात आणि तुमची तहान भागून त्या कर्मानं तत्काळ फळ देऊन ते कर्म शांत झालं. परंतु काही क्रियमान कर्मे असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ देत ना, त्याचं फळ मिळण्यास थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोपर्यंत ती जणू शिल्लक राहतात, संचित होऊन राहतात. अशा कर्मांना संचित कर्म असे म्हटलं जातं. आता उदाहरण बघायचं झालं तर आताच दहावी बारावीच्या मुलांनी परीक्षा दिली, पण त्याचं फळस्वरूप असा रिझल्ट येण्यास त्यांना थोडा बहुत कालावधी जावा लागणार आहे. त्यांचा रिझल्ट मे महिन्यात किंवा जून महिन्यात लागणार आहे. म्हणजे त्यांनी कर्म केलं मार्च महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात, पण त्यांचा रिझल्ट येण्यास थोडा बहुत कालावधी जावा लागणार त्यांना. तोपर्यंत ते कर्म त्यांचं जे काही त्यांनी जे कर्म केले ना हे संचितात खाते जमा होऊन राहणार आहे आणि योग्य वेळ आल्यानंतर ना त्याचं त्यांना फळ मिळणार आहे. बरं, आता असा प्रश्न आपल्याला पडू शकतो की या संचित कर्मांचा फळ देण्याचा काही कालावधी फिक्स ठरलेला असतो का? तर हो. समजा तुम्ही बाजरी पेरलात तर बाजरीचं पीक येण्यास तीन महिने लागतात. तुम्ही गहू पेरला तर त्याचं पीक येण्यास चार महिने लागतात. समजा तुम्ही आंब्याचं एखादं झाड लावलात नवीन नवीन, तर त्या आंब्याच्या झाडाला आंबे लागण्यास चार ते पाच वर्ष लागतात. म्हणजेच काय, ज्या प्रकारचं तुम्ही क्रियमान कर्म कराल ना, ज्या प्रकारचं तुम्ही कर्माचं बी रोवाल ना, त्यानुसार त्याचा या निसर्गाने फळ देण्याचा कालावधी ठरवलेला आहे आणि त्याच वेळी आपल्याला त्याचं फळ मिळतं. त्यामध्ये थोडी सुद्धा गफलत होत नाही, ते योग्यच वेळी आपल्याला मिळतं. मग आता येतं ते प्रारब्ध. आता खूप लोकांच्या तोंडून तुम्ही ऐकला असाल प्रारब्ध. एखादी वाईट गोष्ट त्याच्या आयुष्यात घडल्यानंतर ना प्रत्येक स्त्री असू दे किंवा प्रत्येक पुरुष असू दे असंच म्हणतो की हे तर बाबा माझं प्रारब्ध होतं असं समजून चालू आहे. पण एखादी चांगली गोष्ट घडल्यानंतर कोण म्हणत नाही की हे माझं प्रारब्ध होतं, त्यावेळी म्हणतात की हे माझं कष्ट होतं. पण आपल्या आयुष्यात जे काही सुख येतं, दुःख येतं ना, हे आपल्या प्रारब्धानुसारच येतं, एवढं लक्षात घ्या. आता प्रारब्ध कर्म किंवा प्रारब्ध समजून घ्यायला ना आपल्याला संचित कर्मामध्ये एक गणित आहे आणि ते संचित कर्मातील एक गणित आपल्याला समजून घेणं जास्त गरजेचं आहे. ते आता आपण पाहूयात की समजा आपण काय पाहिलं मगाशी की काही क्रियमान कर्मे अशा असतात जे आपल्याला तत्काळ फळ देतात, पण काही क्रियमान कर्मे अशा असतात जे आपल्याला तत्काळ फळ देत नाहीत, त्याचं फळ मिळण्यास आपल्याला थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोपर्यंत ते संचितात खाते जमा होऊन राहतात. समजा तुम्ही पहिल्या दिवशी एक हजार क्रियमान कर्मे केलेली आहात, त्यातील आठशे कर्मे अशी होती ज्यांनी आपल्याला तत्काळ फळ दिलं, पण दोनशे कर्म अशी होती ना जी आपली संचितात खाते जमा होऊन राहिली. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही एक हजार क्रियमान कर्म केला, त्यातील साडेसातशे क्रियमान कर्मे अशी होती ज्यांनी आपल्याला तत्काळ फळ दिलं आणि अडीचशे क्रियमान कर्मे अशी होती जी आपल्या संचितात खाते जमा होऊन राहिली. तिसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा एक हजार क्रियमान कर्मे केलात, त्यातील साडेआठशे क्रियमान कर्मे अशी होती ज्यांनी आपल्याला तत्काळ फळ दिलं आणि दीडशे क्रियमान कर्मे होती जी आपली संचितात खाते जमा होऊन राहिली. म्हणजेच आपल्या तिसऱ्या दिवशी अखेर टोटल सहाशे क्रियमान कर्मे संचितात खाते जमा झालेली आहे. म्हणजे याच तिसऱ्या दिवशी आपल्या गेल्या दोन दिवसातील दोनशे आणि अडीचशे म्हणजे टोटल साडेचारशे संचित कर्मांपैकी तीनशे संचित कर्मांनी फळ देऊन ती कर्म शांत झाली. म्हणजे तिसऱ्या दिवशीच्या अखेर आपल्या पाठीमागं संचित कर्म किती राहिली तर तीनशे. म्हणजे तिसऱ्या दिवशीच्या अखेर आपल्या पाठीमागं तीनशे क्रियमान कर्मे संचितात खाते जमा होऊन राहिलेली आहेत. अशी आपल्या आठवड्याच्या अखेर हजार, महिन्याअखेर हजारो आणि वर्षाअखेर लाखो आणि आपल्या जन्माअखेर करोडो क्रियमान कर्मे संचितात खाते जमा होऊन राहिलेली असतात. आता हे झालं ह्या जन्माची. आता आपला हा कितवा जन्म चालू आहे हे पण आपल्याला माहित नाही. त्याच्या गेल्या जन्मी आणि कितीतरी आपली क्रियमान कर्मे संचितात खाते जमा होऊन राहिली असेल त्याच्या गेल्या जन्मी, त्याच्या गेल्या जन्मी. मला तर असं वाटतं की आपल्या पाठीमागे ना पर्वता एवढी संचित कर्म खाते जमा होऊन राहिली असतील. आता ही जी काय खाते जमा होऊन राहिलेली संचित कर्म आहेत पर्वता एवढी, आपल्या मृत्यूनंतर ना ती आपल्या पाठीशीच राहतात. आता हीच संचित कर्म घेऊन आपला मृत्यू होतो, आपण वरती जातो.
बरं, आपल्या कर्मांचा हिशोब कोण करतं? चित्रगुप्त असं म्हटलं जातं. अशी मान्यता आहे आपल्यामध्ये की चित्रगुप्त आपल्या कर्मांचा हिशोब सगळा लिहून ठेवतात. पण त्यांचं नाव पण कसं ठेवले बघा, चित्रगुप्त. जे चित्र आपल्यासाठी गुप्त आहे ना ते त्यांच्यासाठी त्यांना माहित आहे, ते आपलं गुप्त चित्र, म्हणून त्यांचं नाव चित्रगुप्त. त्यांच्याकडे आपल्या सगळ्या जन्मांचा ना कर्मांचा पूर्ण हिशोब असतो. बरं, चित्रगुप्त आपण वरती गेल्यानंतर ना काय करतात की आता गेल्या जन्मी त्याच्या गेल्या जन्मीचे किती क्रियमान कर्म जी आपली संचितात खाते जमा आहेत ना, त्यातील किती संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज झाले ते पाहिलं जातं. त्या सगळ्या कर्मांना एकत्र केलं जातं आणि त्या कर्मांच्या आधारेवर तुमचा जन्म कोणत्या आईवडिलांच्या पोटी होणार, तुमचे भाऊ बहीण कोण असतील, तुमच्या आयुष्यात ज्या काही सुखदुःख येणार आहेत, हे सगळ्या गोष्टी एकत्र केल्या जातात व तुम्हाला नवीन जन्म दिला जातो. पुन्हा तुम्हाला या पृथ्वी तलावरती पाठवून दिलं जातं. म्हणजेच काय, जी संचित कर्म परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज झाल्यात, सज्ज होऊन जे आपल्या समोर येतात त्यांनाच प्रारब्ध कर्म असं म्हटलं जातं. आता जी काय आपली परिपक्व झालेली जी काय संचित कर्म आहे ना, ह्यांचं काय फळ आपल्याला एकदम दिलं जात नाही. चित्रगुप्त पण काय करतात की त्याचं जे काय फळ आहे ना ते आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवरती त्या कर्मांचं फळ देण्यास आपल्याला ठेवलं जातं. आणि जे ह्या जन्मी आपल्याला आयुष्य मिळाले ना, ह्या जन्मात आपण जी काही क्रियमान कर्म करतो ना ती त्याच्या मध्ये मध्ये आपण ऍड करत जातो आणि त्यानुसार पुन्हा आपलं नवीन क्रियमान कर्म तयार होतं, नवीन प्रारब्ध तयार होत राहतं. आता हे प्रारब्ध कर्म कसं असतं बघा की एखाद्या व्यक्तीचा ना जोपर्यंत त्याचा प्रारब्ध संपत नाही ना तोपर्यंत त्याचा मृत्यू देखील होत नाही. त्याचा मृत्यू हा त्याच्या जन्मा अगोदर त्याच्या गेल्या संचित कर्मानुसार फिक्स झालेला असतो. आता आपला सुद्धा जो काही मृत्यू आहे ना, म्हणजे येणारा जो काही माझा सुद्धा मृत्यू आहे हा <clears throat> माझ्या गेल्या संचित कर्मानुसार तो आधीच फिक्स आहे की माझा मृत्यू कधी होणार आहे. आता समजा एखादा व्यक्ती आहे, त्याला खूप मोठा एखादा रोग झाला आणि तो देवाकडे रोज विनवण्या करतो की बाबा बास मला आणि मला आता मरण येऊ दे. ज्या गोष्टीला लोक सगळ्यात जास्त घाबरतात मरणाला, तो व्यक्ती स्वतःहून देवाकडे मागतो की देवा बाबा आता मला मरण येऊ दे. त्यावेळी तर देवानं त्याला दिलंच पाहिजे, पण असं होत नसतं. तर त्याच्या प्रारब्धात जोपर्यंत लिहिले ना त्याचं आयुष्य तेवढं आहे, जोपर्यंत त्याला त्या जो काय त्याला आजार झाला ना त्याचा त्रास सहन करावा लागेल तोपर्यंत त्याने किती जरी देवाच्या विनवण्या केल्या ना तरी त्याला मृत्यू येत नाही. पण ज्या क्षणी त्याचं प्रारब्ध संपतं ना, त्याला जे ह्या जन्मात कर्म भोगण्यासाठी त्याला या पृथ्वीतलावरती पाठवलाय, त्या दिवशी त्याचं ते कर्म भोगून संपतं ना, त्या क्षणी एक मायक्रो सेकंदाचा श्वास देखील त्याला देव एक्स्ट्राचा घेऊ देत नाही आणि त्या क्षणी त्याचा मृत्यू होतो. आणि याच गोष्टीला प्रारब्ध कर्म असं म्हटलं जातं. तर आपण आता पाहिलं की क्रियमान कर्म म्हणजे काय, आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कर्मे करतो ना ती सगळी क्रियमान कर्मांमध्ये समाविष्ट होतात.
त्यानंतर संचित कर्म पहिलं, ज्याही अनेक कर्म असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ देत नाही, त्याचं फळ मिळण्यास थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोपर्यंत ती संचितात खाते जमा होऊन राहतात, त्यांना संचित कर्म असे म्हणतात. आणि तिसरा आपण पाहिलं प्रारब्ध कर्म, जे आपल्या संचित कर्मांवरती डिपेंड आहे की जी काही संचित कर्म आपली परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज होऊन आपल्यासमोर उभे राहतात ना, त्यांना प्रारब्ध कर्म असं म्हटलं जातं. तर हे आहेत कर्मांचे तीन प्रकार. आणि जे काय आपल्या आयुष्यात सगळं चालतं ना, हे कर्म कायद्यानुसार चालतं. तर हा कर्म कायदा खूप मोठा आहे आणि हा एका व्हिडिओमध्ये बसण्यासारखा पण नाही. तर आता आपण एवढंच पाहूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की तुम्ही हे सुद्धा आपल्या आसपासला पाहताय की एखादा व्यक्ती लांड्याला बडे करून दोन नंबर धंदे करून सुद्धा खूप खुश आहेत, खूप त्याच्या आयुष्यात पैसा आहे, सगळं त्याचं चांगलं चालू आहे. पण एखादा व्यक्ती देवपूजा करतोय, रोज चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्या आयुष्यात सगळं दुःखच दुःख भरलेलं आहे. पण हे कशा पद्धतीने येतं, काय येतं? हे ग्रह नक्षत्रे आपले कर्म कायद्यामध्ये आपल्याला काय सूट देऊ शकतात का? त्यानंतर आपण एखादी अंगठी घालतो, एखादा एखादा खडा आपण आपल्या हातामध्ये आणून घालतो, तो खडा आपल्या कर्मांचा जो काय आपला प्रारब्ध आपल्या आयुष्यात भोगायला लागणार आहे त्याच्यावरती काय इफेक्ट करतं का? त्यानंतर एकच कर्म असतं पण व्यक्तींना तीन प्रकारे करतो आणि त्या करण्याच्या त्याच्या पद्धतीवरती ना तो नवीन पाप पुण्य किंवा तो न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं या कर्म कायद्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहोत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.